मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेअंतर्गत रुजू असणाऱ्या प्रशिक्षणार्थ्यांना जो पगार दिला जातो या पगारासंदर्भात विद्यावेतन संदर्भात अत्यंत महत्त्वाचे अपडेट, आदेश, सूचना निर्गमित झालेली आहे. पाहू शकता फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा जो पगार आहे विद्यावेतन हे अद्यापसुद्धा रुजू झालेल्या प्रशिक्षणार्थ्यांना प्राप्त झालेलं नाही आहे. आणि हे असे जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांच्यासाठी आजची ही 10 एप्रिलची अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. यामध्ये पाहू शकता की कशा पद्धतीने तुमचा पगार जो आहे विद्यावेतन हा अडकलेला आहे आणि तो कधीपर्यंत तुम्हाला प्राप्त होऊ शकतो आणि त्यासाठी काय काय करायला लागेल हे विस्तारित पद्धतीने आपण जाणून घेऊयात. तर यामध्ये पाहू शकता प्रशिक्षणार्थ्यांसाठी जे विद्यावेतन काढलं जातं हे आस्थापना एम्प्लॉयर लॉग इन सेक्शनमध्ये त्यांचे हजेरी पत्रक जे आहे अपलोड केलं जातं. आता पाहू शकता ही जी अधिकृत संकेतस्थळ आहे वेबसाईट, येथे 3 ऑप्शन आपण पाहिलेली आहेत आणि कशा पद्धतीने त्यामध्ये लॉग इन केलं जातं हे सुद्धा आपण चेक केलेलं आहे. तर इथे पाहू शकता एम्प्लॉयर लॉग इन सेक्शनमध्ये आस्थापना लॉग इन करते आणि त्या ठिकाणी त्यांचे हजेरी पत्रक जे आहे तुमचं प्रशिक्षणार्थ्यांचं अपलोड केलं जातं. तर या ठिकाणी पाहू शकता तुमचा स्टिपेंड जे आहे ॲक्च्युअल स्टिपेंड म्हणजे तुमचं एकत्रित जे विद्यावेतन आहे पगार तो या ठिकाणी दर्शवला जातो किती आहे. इथे मिळणारा विद्यावेतन या ठिकाणी असतं. इथे पाहू शकता जॉईनिंग डेट, ज्या दिवशी तुम्ही रुजू झालेला आहात ती जॉईनिंग डेट आहे. त्याच्यानंतर तुमचं शैक्षणिक पात्रता शिक्षण इथे दर्शवलं आहे. यानंतर पाहू शकता इथे इंटर्नशिपचं पूर्ण होण्याचा जो कालावधी आहे कम्प्लिटेशन डेट ही दर्शवण्यात आली आहे, शेवटची तारीख. आणि यानंतर एक नवीन सेक्शन ॲड झालेलं आहे आणि हीच महत्त्वाची अपडेट आहे. पाहू शकता शेवटी जो नवीन सेक्शन ॲड झालेला आहे तुमचं आधार कार्ड जे आहे व्हेरीफाय आहे किंवा नाही व्हेरीफाय आहे याबद्दलची माहिती दर्शवली जाते. तर तुम्ही प्रोफाईल अपडेट सेक्शनमधून तुमचं आधार कार्ड जी अधिकृत जे लॉग इन सेक्शन आहे इंटर लॉग इन सेक्शन याद्वारे तुमचं जर आधार कार्ड तुम्ही अपडेट केलं असेल प्रोफाईल सेक्शनमधून, जर तुम्ही OTP verification केलं असेल तर तुमचं जे या ठिकाणी जे ऑप्शन आहे आधार स्टेटसमध्ये जे व्हेरीफाईड दाखवेल. त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाचं आहे की तुमचं आधार कार्ड जे आहे हे मोबाईल नंबरलासुद्धा आणि त्याचबरोबर बँकेलासुद्धा व्हेरीफाय असणं आवश्यक आहे. कारण जो तुमचा पगार आहे विद्यावेतन हे DBT पद्धतीने काढलं जातं, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. आणि ही DBT जी पद्धत जी आहे ही आधार लिंक्ड सिस्टीम असते. म्हणजे तुमचं जर आधार कार्डला जो लिंक मोबाईल नंबर असतो त्याच खात्यावर तुमची जे विद्यावेतन आहे हे जमा केलं जातं. आता यासाठी पाहू शकता आधार स्टेटसमध्ये हा जो नवीन ऑप्शन ॲड झाला आहे तो तुमचा आधार स्टेटस व्हेरीफाईड असणं आवश्यक आहे. यासाठी तुम्ही आस्थापनाला संपर्क करू शकता आणि चेक करू शकता की तुमचं स्टेटस जे आहे व्हेरीफाय आहे का अनव्हेरीफाय आहे. आणि सिम्पल प्रोसेस, जर तुम्हाला आस्थापनाकडून माहिती न मिळवता स्वतः चेक करायचं असेल तर इंटर लॉग इन सेक्शनमध्ये जाऊन तुमचे प्रोफाईल अपडेट करून तुमचं आधार कार्ड व्हेरिफिकेशन करायचं आहे. याचबरोबर बँकेला तुमचं आधार कार्ड लिंक करून घ्यायचं आहे आणि आधार कार्डचं लिंक असेल तर तुमचा जो पेमेंट आहे हा नक्कीच लवकर येणार आहे. अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. पाहू शकता या संदर्भात ज्या सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत पाहू शकता. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही आता 11 महिन्याची झालेली आहे आणि यासाठी जे पाहू शकता पुनर्नियुक्तीसाठीची जी तारीख देण्यात आली आहे हे 30 एप्रिल 2025 पर्यंत आहे, 5 महिन्यासाठीच्या पुनर्नियुक्तीसाठी. आणि या संदर्भातली कागदपत्र पडताळणी सध्या सुरू आहे. तर पाहू शकता यामध्ये तुमचं जे आधार कार्ड जे आहे ते अपलोड असणं आवश्यक आहे, शैक्षणिक कागदपत्र, वयाचा दाखला, अधिवास हे जे सगळी कागदपत्र आहेत हे अधिकृत जे संकेतस्थळ आहे या ठिकाणी अपलोड असणं आवश्यक आहे. आणि जर तुम्ही प्रोफाईल सेक्शनमध्ये सगळे तुमचे डॉक्युमेंट्स जे आहे अपलोड केले असेल, व्हेरिफिकेशन डन केलं असेल तर तुमचा जो पगार आहे हा नियमित वेळेवर येईल. सध्या पाहू शकता हे सिस्टीम जे आहे अपडेट करण्याचं काम चालू आहे वेबसाईटवर, तर त्या पद्धतीने जी प्रोसेस चालू आहे यामध्येच या पद्धतीने जी माहिती प्राप्त झाली आहे पाहू शकता आधार स्टेटस अशा पद्धतीने दर्शवलं जातं. जर व्हेरीफाय असेल तर त्यांचा पेमेंट यायला काहीच हरकत नाही आहे. त्यांचं विद्यावेतन जे आहे जे सही झालेली असेल आयुक्तालयांची म्हणजे आयुक्तांची, तर त्याच्यानंतर तुमचा जो पगार आहे वेळेवर तुमच्या बँक खात्यामध्ये विद्यावेतन जमा होणार आहे. परंतु जर not verify असेल तर तुम्ही ते लवकरात लवकर व्हेरीफाय करून घेणं आवश्यक आहे, कारण जर not verify असेल तर तुमचा पगार येणार नाही आहे. पाहू शकता अत्यंत महत्त्वाचं आहे, तुम्ही किती दिवस भरलेत, हजेरीपत्रक दिलं आहे तरीसुद्धा तुमचा जो पगार आहे हा बँक खात्यामध्ये विद्यावेतन जमा होणार नाही आहे. तर अत्यंत महत्त्वाची ही अपडेट आहे. लवकरात लवकर तुमची जी व्हेरिफिकेशन प्रोसेस आहे जर पूर्ण झाली नसेल तर ती करून घेणं आवश्यक आहे. आणि ती कशी पूर्ण करायची या संदर्भातली डिटेलमध्ये माहिती मी या अगोदरचे जे व्हिडिओ केलेले आहेत, आधार व्हेरिफिकेशन कसं करायचं आहे, प्रोफाईलमध्ये डॉक्युमेंट कसं अपलोड करायचं आहे, हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, चेक करू शकता प्लेलिस्टमधून आणि त्या पद्धतीने तुमचे जे आधार व्हेरिफिकेशन आहे हे पूर्ण केले जाऊ शकतं. तर आजची 10 एप्रिलची अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहू शकता. नवीन जो ऑप्शन ॲड झालेला आहे सेक्शन, त्यामध्ये आधार स्टेटस दर्शवलं जातं की तुमचा आधार व्हेरीफाय आहे का not verify आहे. आणि not verify असणाऱ्या जे प्रशिक्षणार्थी आहेत यांचा पगार जो आहे फेब्रुवारी मार्चचा तो अद्याप जमा झालेला नाही आहे, पण व्हेरीफायवाल्यांना जमा होणार आहे. आणि तरीसुद्धा व्हेरिफिकेशन कंप्लीट असूनसुद्धा तुमचा पगार जमा झाला नसेल तुम्ही हेल्पलाईन नंबरवर संपर्क करू शकता, तुम्हाला माहिती मिळेल. त्याचबरोबर या संदर्भात इतर काही वेगळ्या समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता, त्याचं उत्तर लगेचच तुम्हाला मिळून जाईल, आमच्याकडून देण्याचा प्रयत्न असेल. त्याचबरोबर पाहू शकता अशाच या ज्या महत्त्वाच्या अपडेट्स आहेत या योजनेसंदर्भातल्या, या प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.